श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री अभिजीत आबा पाटील यांच्या संकल्पनेतून विठ्ठल प्रतिष्ठान यांच्या वतीने नागपंचमी व रक्षाबंधनानिमित्त सुप्रसिद्ध निवेदिका मोनिका जाजू यांच्या निवेदनाखाली खेळ पैठणीचा कार्यक्रम सुस्ते येथे उत्साहात संपन्न झाला. दैनंदिन जीवनात व्यस्त असलेल्या महिलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्यासाठी हेतूने कार्यक्रम घेत आहेत. महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा, यांनाही आनंदाने क्षण वेचता यावेत, याच अनुषंगाने खेळ पैठणीचा कार्यक्रम घेत असल्याचे अभिजित पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले. सदर कार्यक्रमामध्ये विजयी झालेल्या महिलांचे हार्दिक अभिनंदन करून त्यांना पारितोषिक वाटप करण्यात आले. यावेळी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक रामदास बापू चव्हाण, पांडुरंग कदम, बाळासाहेब सालविठ्ठल, अनिल काका गाडगे, सरपंच विशाल कसबे, दिलीप दाजी रणदिवे, समाधान चव्हाण, उपसरपंच स्नेहा बोबडे, ग्रामपंचायत सदस्य राणी चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य मनीषा कोळी, ग्रामपंचायत सदस्य तात्या गावडे, राजेंद्र बोबडे, विठ्ठल कारखाना संचालक विठ्ठल रणदिवे, परमेश्वर कांबळे, अजित मुलानी, शंकर लोकरे, अनंता चव्हाण, कुमार वाघमोडे, अर्चना चव्हाण, सारिका चव्हाण तसेच या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतलेले DVP people बँकेचे संचालक अनिल यादव, तानाजी सालविठ्ठल, शंकर सुर्वे, तुषार बोबडे, नितीन गावडे, महेश सालविठ्ठल, संतोष साठे, पंकज चव्हाण, बालाजी फुगारे, विशाल फरतडे, श्रीनिवास चव्हाण, अविनाश नागटिळक यासह आदी मान्यवर उपस्थित होते.